A M news, स्पंदन महाराष्ट्राचे.
पर्रीकर मुंबईतल्या ज्या I I T पवईमध्ये शिकले त्या ठिकाणी त्यांनी त्यांचा मोठा मित्रपरिवार उभा केला. तारुण्यातच संघाचं काम सुरू करणारे पर्रीकर यांचं I I टीत संघाचे वसतिगृह प्रमुख देखील ते झाले. त्यांच्याबरोबर शिकणाऱ्या संतोष सबनीस यांनी पर्रीकरांच्या काही आठवणींना उजाळा दिला.
पर्रीकर यांचं एका गंभीर आजाराने दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या गेल्यामुळे राजकारणामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. मात्र मनोहर पर्रिकर यांच्या साध्याभोळ्या स्वभावामुळे, त्यांच्या साध्या जीवनशैलीमुळे आणि त्यांच्या निर्णय क्षमतेमुळे ते कायमच लोकांमध्ये आणि समाजमाध्यमामध्ये चर्चेचा विषय राहायचे. राजकारणात व्यस्त असताना देखील त्यांनी आपल्या मैत्रीत दुरावा पडू दिला नाही. असेच मनोहर पर्रिकर यांचे जिवलग मित्र संतोष सबनीस सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया मनोहर पर्रिकर यांच्या आठवणीविषयी. सर, काय सांगाल एकूणच जो त्यांचा साधा राहणीमान होता आणि जी निर्णायक निर्णय घेण्याची जी क्षमता होती, ही याविषयी काय सांगाल?
मनोहर पर्रिकर हा माणूस पॉलिटिक्समध्ये पडला त्या का त्याचं कारण हे त्याचा तो अतिशय एक चांगला ॲडमिनिस्ट्रेटर होता आणि काहीतरी करून दाखवायचं आहे. ॲडमिनिस्ट्रेशनची अतिशय चांगली आवड, निर्णय घेण्याची क्षमता त्याची तर अचाटच होती. आणि हे सगळं करण्याकरता म्हणून पॉलिटिक्समध्ये गेल्याशिवाय हे फारसं हे करता येणार नाही म्हणून तो पॉलिटिक्समध्ये पडला. आमचं आणि त्याचा पॉलिटिक्स ह्या विषयावर कधीही बोलणं झालं नाही किंवा साधा उच्चारही नाही, पण मैत्रीचे संबंध अगदीच चांगले होते आमचे. त्यामुळे मैत्रीच्या मैत्री ही कायमच टिकून राहिली अगदी शेवटपर्यंत. म्हणजे मी गेल्या एक सात आठ महिन्यापूर्वी शेवट त्याला भेटलो. बारीक झाला होता खूप आणि असं हातापायाच्या जरा आम्ही जेव्हा बघितला होता त्याच्यापेक्षा काड्या बिड्या, पण वाईट वाटलं आज खरंच. आणि आज अनफॉर्च्युनेटली मला गोव्याला काही जाता नाही येत नाही, माझं काफ मसल इंजुरी झाली आहे म्हणून.
सर, तुमची आणि त्यांची पहिली भेट कधी झाली होती आणि काय सांगाल त्यांच्या एकूणच कॉलेजच्या आठवणीविषयी?
त्याची माझी पहिली भेट आमच्या हॉस्टेलमध्येच झाली. तो चार नंबरच्या हॉस्टेलमध्ये होता, मी सहा नंबरच्या हॉस्टेलमध्ये होतो. तो एकदा कधीतरी असाच आलेला असताना बकुल देसाई म्हणून माझा एक मित्र हैदराबादला जो असतो त्याच्याबरोबर तो आमच्या हॉस्टेलला आला असताना माझी झालेली पहिली ओळख त्याच्याबद्दल.
सर, मनोहर पर्रिकर यांची जी ड्रेसिंग होती ती कायमच चर्चेचा विषय असायची. त्यांचा साधेभोळेपणा, ते मुख्यमंत्री असताना देखील ते कन्वायमध्ये नाही जायचे, साध्या टू व्हीलरवर प्रवास करायचे. तर हा जो त्यांचा साधेभोळापणा होता हा कॉलेज लाईफमध्ये पण टिकून होता का आणि तोच त्यांनी पूर्ण म्हणजे संपूर्ण जीवनात टिकून ठेवला?
मनोहर कायमच साधा होता. म्हणजे आमच्या हॉस्टेलमधले काही फोटो आहे ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर मनोहर आता जो मनोहर म्हणजे आहे तो खूप चांगला, खूप असा हे झालेला, अतिशय साधा होता. म्हणजे आज काय असं म्हणजे मुद्दाम घेतलेलं साधं रूप वगैरे असं नाही. मध्ये मनोहर इनफॅक्ट ह्याच्यापेक्षा जास्ती साधा होता कॉलेजमध्ये असताना.
अ, सर काय सांगाल एकूणच, म्हणजे जो मुख्यमंत्री असतो त्याला असा आव असतो, रुबाब असतो की आपल्यासमोर क-, आपल्यासोबत कन्वाय असावा, भला मोठा ताफा असावा. मात्र मनोहर पर्रिकरांच्या बाबतीत असं, असं खूप कमी घडायचं. ते टू व्हीलरवर फिरायचे, इवन की पुण्यासारख्या शहरामध्ये पण त्यांनी टू व्हीलर मध्ये प्रवास केलेला आहे.
मनोहरला कधीच कन्व्हॉय वगैरे कधी आवडलं नाही. आता ह्या ह्याच्यावरनं एक पुण्यातलाच झालेला किस्सा सांगतो. मनोहर एका आमच्या I I T Bombay alumni असोसिएशनच्या फंक्शनसाठी पुण्याला येणार होता आणि आम्ही त्याला एअरपोर्टवर आणायला गेलो होतो. एअरपोर्टवर गेलो तर भयंकर गर्दी सगळीकडे, काळ्या ह्याच्यातले सेक्युरिटीचे बघ. आम्ही भीतभीत विचारलं, म्हटलं कोण येणार आहे? तर ते म्हणले तुम्हाला माहीत नाही का, चीफ मिनिस्टर गोव्याचे येणार आहेत, मनोहर पर्रिकर. म्हटलं हो का? मनोहरचा उतरल्यावर फोन आला आम्हाला बाहेर. आम्ही थोडेसे आत गेलो, मनोहरला घेऊन आलो बाहेर आणि त्याला म्हटलं हे बघ हे सगळं तुझ्याकरता आहे. तो म्हटला अरे, त्यांनी त्या सेक्युरिटीवाल्याला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं हे मला काही नको आहे. आणि मला विचारलं अरे तू गाडी आणली आहेस का? म्हटलं हो मी गाडी आणली आहे. तर तो म्हटलं मग मी ह्याच्या गाडीतनं जाईन. त्या सिक्युरिटीवाल्यांचं म्हणजे त्यांचा काय दोष नाही देता येणार, त्यांनी माझी गाडीचे सगळे मॅट आणि मॅट काढून चेक केले, माझ्या ड्रायव्हरचं लायसन्स हातात घेतलं आणि मनोहर शेवटी माझ्या गाडीत बसला. बसता बसता तो परत फक्त उतरला आणि तो म्हटला पुढे मला दुसरीकडे जायचं आहे तर ती गाडी मागणं येऊ दे म्हणून. आणि आम्ही एअरपोर्टवरनं बाहेर निघालो, निघत होतो, मागे ती गाडी होती ज्याच्यात ॲक्च्युअल मनोहर बसणार होता. आणि मग आम्ही गेलो पुढे आणि आमची गाडी गेल्यावर आणि त्यांनी म्हटलं आता मागे बघा म्हणे काय मजा येईल. आणि मागनं ती गाडी आल्यावर तिथे बाजूला जे सगळे सेक्युरिटी किंवा फोरफे हे होते त्यांनी त्या रिकाम्या गाडीला सलाम ठोकला. मनोहर म्हटलं हे असं असतं, त्यांना माहितीच नाही. आणि मग मनोहर इथे आला, पी वाय सीत आला तर इतकी सगळी बंदोबस्त होता वगैरे आणि मग सगळे त्यांना बाजूला केलं वगैरे. पोलीस म्हणलं म्हटलं अहो साहेब आम्हाला म्हणे हे खरंच मुख्यमंत्री आहेत का? तर मी म्हटलं हो, तुम्हाला काय म्हणजे त्याच्यात काय शंका येते का? नाही हो म्हटलं आपले पुण्यातले माननीय लोक ह्याच्यापेक्षा जास्ती लोक घेऊन हिंडतात म्हणे, ह्यांच्याबरोबर कोणीच नाही. म्हटलं नाही नाही हा असाच आहे, हा माझा आमचा, आणि इथे काय तो कुठल्या पॉलिटिकल फंक्शन करता आलेला नाही आहे, तो आमच्या अलमनाय असोसिएशनच्या फंक्शन करता आलेला आहे, त्यामुळे आम्ही म्हटलं मित्र आहोत हे. पण म्हटलं नाही शेवटी कोणीच आज सोडायचं कोणाला नाही हे आम्हाला कसं कळणार, त्यामुळे तुमचा माणूस द्या एक बरोबर. मग मी शेवटी अलमनाय असोसिएशनमधला एक माणूस तिथे ठेवला की बाबा अरे म्हटलं ह्याला सांग आपला, आणि कोण जर वेगळा वाटला तर मग त्यांना बोलव.
अ, सर म्हणजे गोव्याचे मुख्यमंत्री ते देशाचं संरक्षण मंत्रीपर्यंत असा त्यांचा मोठा प्रवास झालेला आहे. संरक्षण मंत्री झाल्यानंतर त्यांच्यात आणि तुमच्यात कधी कम्युनिकेशन गॅप पडली का? कारण की त्यावेळेस कामाचा व्याप, ते प्रचंड कामाच्या व्यापामध्ये असतील.
कम्युनिकेशन गॅप असे नाही, पण थोडं भेटणं कमी व्हायला लागलं. म्हणजे गोव्यात गेलो तरी अरे आज जरा बिझी आहे, आज हे वगैरे. आणि खरंच होता ते आम्हाला दिसत होतं तो खूप बिझी आहे. तरी कधीतरी अगदी रात्री उशिरा वगैरे आम्ही कुठेतरी म्हणजे अगदी अशा रोड साईड हॉटेलमध्ये वगैरे सुद्धा आम्ही असे एक दहा दहा मिनटं असे मागून गप्पा मारलेल्या आहेत तो संरक्षण मंत्री झाल्यावर सुद्धा. पण येस, जरा थोडं कमी झालं होतं आणि आम्ही कसं त्याला म्हणजे अडवणार ना, तो एवढं मोठं काम करत होता, क थोडं कमी झालं असं म्हणा.
सर, आज समाज माध्यमामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया प्रति प्रतिक्रिया येत आहेत की एक रोल मॉडेल राजकारणी हरवला, काय सांगाल एकूणच त्याविषयी?
तो राजकारणी होता म्हणजे तो सी एम वगैरे झाला म्हणून आम्हाला तो कधीच राजकारणी वाटला नाही आणि राजकारणाबाबत आमचं कधीही त्याच्याबरोबर कुठली चर्चा झाली नाही. पण तो अतिशय चांगला ॲडमिनिस्ट्रेटर होता आणि हे I I टीपासूनच होता. तो गार्डन सेक्रेटरी होता, तो सो मेस सेक्रेटरी होता आणि प्रत्येक वेळेस तो कुठलाही सेक्रेटरी झाला की त्यांनी त्या त्या ह्याच्यामध्ये त्यांनी इतके फरक घडवून आणले की त्या ह्याच्यात तेव्हाच कळत होतं म्हणजे त्यातला फरक. पण एम टेक झाला असता तर मे बी काही इकडे आलाच नसता तो. अजून त्याचं खूप अतिशय साधी राहणी. कधी आता हे तुम्ही म्हणताय ना, एकदा बॉम्बे एअरपोर्टवर पहाटे पाच वाजता मी गोव्याच्या फ्लाईटमध्ये जात असताना आपण त्या लाईनीत उभा असतो ना चेक करायच्या, त्याच्यामध्ये पाठीवरनं माझ्या एक अशी थाप पडली. म्हटलं अरे कोण आलं, बघतोय तो मनोहर पर्रिकर. आणि मी म्हटलं अरे हां, मग त्याला म्हटलं जा, नाही नाही नाही, तो म्हटला नाही नाही मी लाईनीत ना जातो, मी कधीच पुढे जात नाही. आणि त्याच्याबरोबर त्यावेळेस ते गोव्याचे मोक साळगावकर वगैरे सगळी मंडळी होती. आम्ही फ्लाईटमध्ये आतमध्ये गेल्यावर त्या सगळे फर्स्ट क्लासमध्ये बसलं, मनोहर मनोहर आला आणि आमच्याबरोबर सेकंड क्लास म्हणजे इकॉनॉमी क्लासमध्ये बसला. कधीही त्यांनी फर्स्ट क्लासमधनं फ्लाईटमधनं प्रवास केलेला नाही. तो म्हटलं शेवटी त्याच वेळेत पोचतो ना आपण, घाई असते म्हणून मी फ्लाईट घेतली आहे, पण म्हणून काय फर्स्ट क्लासनी जायची काही गरज नसते. त्यामुळे तो कधीही म्हणजे गोव्याहून पुण्याच्या फ्लाईटमध्ये सुद्धा तीन चार वेळा माझ्याबरोबर होता, कधीही फर्स्ट क्लासनी प्रवास केलेला मला तरी आठवत नाही आणि मला नाही वाटत कधी केलाच असेल. आणि
आपण पाहू शकतो की मनोहर पर्रिकरांचा जो स्वभाव होता तो खरंच एक वेगळा स्वभाव होता. राज्याच्या राजकारणापासून देशाच्या राजकारणापर्यंत त्यांनी प्रवास केला. मात्र या प्रवासात त्यांनी आपल्या मैत्री मित्रांशी किंवा मैत्रीमध्ये कधीही दुरावा निर्माण होऊ दिला नाही. त्यामुळे आजही त्यांचे जे मित्र आहेत हे त्यांच्या आठवणींना उजाळा देत आहेत. कॅमेरामॅन धनंजय भगतसह Gopal Motghare, A M news, Pune.
A M news, Spandan महाराष्ट्राचे.